झाल्या म्हणा किंवा मेगा ब्लॉक आहे, आणखी अनेक कारणं आहेत. त्या विषयावरती मला वाटतं न जाता मी एकच म्हणतो की आपल्या माध्यमातून ज्या काही भावना आहेत त्या भावना मला वाटतं स्पष्टपणे जनतेपर्यंत गेलेल्या आहेत.
अण्णा, बीड प्रकरणामध्ये दुसऱ्या एका प्रकरणामध्ये तुम्ही आवाज
दीड वर्षापूर्वी
दीड
उपस्थित केलेला होता आणि यामध्ये तब्बल 1.25 वर्षानंतर आता DYSP
सव्वा नाही, जवळ 15 महिने झाले. सव्वा म्हणजे 12 12.5, हा सव्वा वर्ष, ठीक आहे, सव्वा वर्ष. 15 महिने महादेव मुंडे यांचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्यातले आरोपी साधे सापडत नाही.
अण्णा समोर बघा.
आपण माझी विनंती आहे की महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती त्यांची त्या मला वाटतं एक बाईट दिलेली IBN 18ला, ती बाईट तुम्ही जरा नीटनाटके पाहिले का? त्या मायमाऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि उजव्या बाजूला ते लेकरू थांबलेलं आहे. त्या लेकराच्या डोळ्यातले आसव तुम्हाला दिसले नाही का? किती करुणपणे तो मुलगा डोळ्यामध्ये पाणी आणून रडतोय, म्हणजे त्याची चूक काय आहे? त्याचा बाप गेलेला आहे आणि 15 महिन्यापर्यंत त्याच्या बापाचा साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही. याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट होतंय. आणि भास्कर केंद्रेसारखा एक पोलीस 15 वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्येच कसा राहतो हे सुद्धा गोडगंबाल त्या ठिकाणी पुढे येणार.
अण्णा, या प्रकरणात जो वाल्मिक कराड जो अटकेत आहे त्यांचं CT scan करण्यात आलेला आहे आणि स्लीप एपेनिया नावाचा आजार झाल्याची माहिती पुन्हा एकदा आता रुग्णालयातून पोलीस प्रशासनाकडून दिलेली आहे.
वाल्मिक
मग आता पुन्हा सुविधा पोहोचवल्या जातील का?
हे बघा, तो जो नियमाप्रमाणे जरी तो आरोपी असला, कैदी असला, त्याला जे काही आपल्याला नियमामध्ये सवलती दिलेल्या आहेत त्या सवलती उपलब्ध करून घेण्याचा अधिकार त्याला आहे.
त्याचा जो अहवाल आहे तो उघड व्हायला पाहिजे का?
त्याप्रमाणे जिल्हा पोलीस प्रशासन, SIT आणि डॉक्टर्स हे एकत्रितरित्या त्या बाबतीत निर्णय घेतील.
समोर चालला भाऊ.
मी तज्ज्ञ नाही त्याच्या बाबतीमध्ये स्टेटमेंट करणार,
अण्णा, आज विरोधकांनी देखील मोर्चाकडे पाठ फिरवलेली आहे आणि खरं पाहता तुम्ही पुढाकार घेतला होता घेता या प्रकरणामध्ये, मात्र तुम्ही नसल्यामुळे वेगवेगळे प्रश्न आता उपस्थित केले जातील. आता विरोधक तर जास्त लक्ष करतील,
असं काही नाही आहे. विरोधकांनी माझ्यावर लक्ष करण्याचं काय कारण आहे? फक्त एक मला त्या मोर्चामधले काही स्टेटमेंट्स मी पाहिले, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब हे पहिल्यापासून या मोर्चामध्ये याच बाबतीमध्ये पुढं आहे. फक्त त्यांचं आजचं अक्षय शिंदेच्या बाबतीतलं स्टेटमेंट मला आवडलं नाही.
त्यामुळे तुम्ही आजच्या मोर्चाला
नाही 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 नाही, मी त्यांचं स्टेटमेंट पाहिलं, ते आवडलं नाही एवढंच बोलतोय मी.
अण्णा,
मला काय भांडण करायचं नाहीये,
जेव्हा हे जन आंदोलन उभं केलं जात होतं, वेळोवेळी मंत्र्यांचा राजीनामा, स्थानिक आमदारांचा राजीनामा ही मांग होती, पण आता ही माग जी आहे ती थंडावली गेली किंवा मंदावली गेली असं म्हटलं जातं.
असं बिलकुल नाही.
मुंडेंचा राजीनामा आता नको का?
एक मिनिट ऐका, थोडंफार समाजमन या गोष्टीवरती सुद्धा समाधानी होत चाललंय की जे तपास चालू आहे आणि लोकांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वरती विश्वास आहे. ज्या डिमांड्स आम्ही केलेल्या होत्या त्या डिमांड्सपैकी एक उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आणि दुसरं म्हणजे तो पळून गेलेला एक शेवटचा आरोपी, या दोन बाबी त्याच्या पाठीमागं आहेत. आणि <coughs> लोक जनाक्रोश का करतायत तर त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कुठेही तसूभर सुद्धा ह्या लोकांना सवलत देऊ नये अशा प्रकारची सगळ्यांची भावना.
वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे. कशा प्रकारे ही मागणी पूर्ण?
ही मागणी मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर. प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाहीत, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफर सुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही SITला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
Thank you sir.
अण्णा, एक विषय असा आहे, सदावर्ते तुमच्यावर आता वेगवेगळी टीका करताय, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
मी आतापर्यंत 2 वेळा सांगितलंय की टॉम अँड जेरीचा प्रोग्राम पाहणं मी बंद केलेला आहे.
अण्णा, तुम्ही
त्याच्यावरती एवढंच उत्तर आहे, बाकी काही नको.
मुंबईत आलात परंतु आंदोलनात गेला नाही, अशा आता प्रतिक्रिया ज्या आहेत त्या वेगळ्या यायला लागल्यात.
नाही, मी एक मिनिट ऐका, मी पोहोचू शकलो नाही. आपणही पाहिलं की मी 7 तासाच्या प्रवासाने आलो, पोहोचू शकलो नाही. ठीक आहे, तोपर्यंत प्रोग्राम संपला, परंतु मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलो आहे.
ठीक आहे, thank you sir.
Thank you, thank you.
त्यावेळी माध्यमांशी संवाद साधत होते. महादेव मुंडेचा खून होऊन खरं तर 15 महिने उलटून गेले, मात्र आरोपी मिळत नाहीयेत. त्यामुळे आकाचा पोलीस दलावर किती प्रभाव आहे असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे. सोबतच आकाच्या सगळ्या प्रॉपर्टी आता जप्त झाल्या पाहिजेत अशी मागणी सुद्धा यावेळी Suresh Dhas यांनी केली.